नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणास active education YouTube channel मार्फत एक अत्यंत कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहितीचे स्पष्टीकरण करत आहे की जेणेकरून आपण पेन्शनवर जाताना कोणत्याही प्रकारची तरतूद राहणार नाही, त्या दृष्टिकोनातून स्पष्टीकरण असून चला आपण स्पष्टीकरणाकडे वळूया. राज्य कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन पडताळणीचे मुद्दे जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहेत, राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन पडताळणीचे मुद्दे कोणते आहेत ते जाणून घ्या सविस्तर माहिती. ही बातमी आपल्याला लाईव्ह मराठी या पेपरमधून गीता पवार या प्रतिनिधीकडून प्राप्त झाली असून स्टेट एम्प्लॉईज वेतन पडताळणी या नावाखाली आपण स्पष्टीकरण करत आहोत. राज्य शासन सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक वेतन पडताळणी होणे अत्यावश्यक असते व आलेल्या आक्षेपाचे प्रमाण कमी करून घेणे गरजेचे असते, जेणेकरून सेवानिवृत्तीपर्यंत कोणत्याही प्रकारचे आक्षेप राहणार नाहीत व लगेच पेन्शन सुरू केले जाईल. यासाठी योग्य ती कारवाई आपण आपल्या स्तरावर करणं आवश्यक आहे. म्हणून वेतन पडताळणीचे मुद्दे पुढील प्रमाणे आहेत. यामध्ये शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे वेतन श्रेणीत वेतन घेतले आहे काय, तसेच वार्षिक वेतनवाढ ह्या नियमानुसार दिले आहे काय, विद्या वेतन रजा खाजगी कारणास्तव घेतल्यास वेतन वाढ पुढे ढकलण्याची कारवाई करण्यात आली आहे का, वेतन श्रेणीच्या सुरुवातीच्या वेतनापासून सुरू आहे का, अधिक वेतन देण्यात आले आहे, अधिक वेतन दिले असेल त्या प्रकारची तरतूद आहे काय, त्याचा नियम आहे काय, पदोन्नती निश्चित बरोबर आहे काय, का चुकली आहे, विकल्प किंवा विकल्प फॉर्म यांच्या नोंदी करून विकल्प दिला असल्यास नोंद केली आहे काय, प्रत्येक गोष्ट हे सेवा पुस्तकावर नोंदणे अत्यंत आवश्यक असतात. तसेच वेतन रजा वेळीच विकल्प दिला आहे काय, सदर विविध कालावधीमध्येच हे काम केले आहे काय, तसेच वेतन पडताळणी झाली आहे काय, झाली असल्यास त्यानंतर परत वेतन पडताळणी होणेपर्यंत वेतन पडताळणी बरोबर आहे काय, तसेच आगाऊ वेतन लागू असल्यास सक्षम अधिकाऱ्याचे आदेश लागू करण्यात आले आहे काय, त्याची सेवा पुस्तिकेत नोंद घेतली आहे काय, तसेच हिंदी मराठी भाषा सूट बाबत परीक्षा उत्तीर्ण नसल्यास वेतन वाढ थांबवली आहे काय, तसेच ज्या विभागीय परीक्षेत पास झाले नाही त्या थांबवण्याची गरज असते ती उत्तीर्ण आहे काय, सदर मुद्द्याचे काटेकोरपणे आवश्यक पालन करून शासनाच्या नियमानुसार महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1981 व सुधारित नियम 1900 88, 1998, 2009 पर्यंत ज्या सुधारणा झाल्या आहेत त्यामधील तरतुदीचे काटेकोरपणे पालन केले आहे काय, याबाबत संपूर्ण सेवा पुस्तिकेमध्ये नोंद होणे मित्रांनो आवश्यक आहे. जर ह्या नोंदी घेतल्या नसेल तर आपल्या कार्यालय प्रमुखाकडून नोंदी करून घ्या आणि आपली वेतन सेवा पुस्तिका अद्ययावत करा, त्या जेणेकरून आपणाला पेन्शनला जाण्यास कोणत्याही प्रकारची अडचण राहणार नाही, नाहीतर अन्यथा अनेक त्रुटीला आपणास सामोरे जावे लागेल. करिता मी आपणासाठी हा व्हिडिओ शेअर केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.